हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, आयुर्मंत्रा क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. तुमचं वजन नियंत्रित राहण्यासाठी, पोटावरची चरबी कमी होण्यासाठी आणि एकंदरीतच आरोग्य सुधारण्यासाठी निरनिराळे घरगुती उपाय मी तुम्हाला नेहमीच सांगत असते. बऱ्याचदा अनेक डिटॉक्स ड्रिंक देखील शेअर करत असते, परंतु बरेचसे डिटॉक्स ड्रिंक हे मसाल्याच्या पदार्थांमधीलच असल्यामुळे ते गरम पडतात, उष्णता वाढेल का अशी बऱ्याच जणांची शंका असते. त्यामुळे तर आज मसाल्याच्या पदार्थामधील असा एक खास पदार्थ म्हणजे वेलची, उष्णता वाढत नाही तर कमी होते, तर सगळ्यांच्याच घरामध्ये अवेलेबल असतो. तर वजन कमी करण्यासाठी वेलची किती फायदेशीर आहे, त्याचे इतर काय शरीरास फायदे होतात आणि सेवन करण्याची नक्की पद्धती कोणती, हे सगळं या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या इंटरेस्टिंग विषयाला. तर वेलची दिसायला अगदी लहान, आपण त्याला म्हणू शकतो की मूर्ती लहान पण कीर्ती महान, एवढी आरोग्यासाठी फायदेशीर. इलायची, वेलदोडा असं देखील बोली भाषेमध्ये त्याला म्हटलं जातं. तर ही वेलची मसाल्यांच्या पदार्थांची राणी आहे आणि त्याचे आपल्या शरीरासाठी अगणित असे फायदे आहेत. आयुर्वेदामध्ये त्याला एला म्हटलं जातं आणि त्याचे दोन प्रकार मुख्यतः सांगितलेले आहेत. एक सूक्ष्म एला म्हणजे जी आपण सर्रास वापरतो हिरव्या कलरची छोटी इलायची, आणि दुसरी आहे ती म्हणजे बृहत एला, तर ती आकाराने मोठी असते आणि काळ्या कलरची असते. आपण खडा मसाल्याचं जर पॅकेट आणलं तर त्यामध्ये अशा 3-4 मोठ्या इलायची आपल्याला दिसत असतात. शक्यतो जास्तीत जास्त वापर हा सूक्ष्म एला म्हणजे हिरवी इलायचीचा करत असतो. बऱ्याचशा मिठायांमध्ये किंवा गोड पदार्थांमध्ये आवर्जून त्याचा वापर केला जातो, कारण गोड पदार्थ हे पचायला जड, सुगंधी आणि चविष्ट अशी ही इलायची. त्याचे गुणधर्म आपण जाणून घेऊया. आयुर्वेदानुसार त्याचे गुणधर्म सांगताना ती लघु म्हणजे पचायला अगदी हलकी सांगितलेली आहे. कटू आणि मधुर म्हणजे किंचित गोडसर अशी तिची चव असते. वीर्य शीत अर्थात थंड सांगितलेले आहे, हा त्याचा मुख्य गुणधर्म आहे, कारण इतर मसाल्याचे पदार्थ हे उष्ण असतात तर एला ही थंड असते. त्याचबरोबर त्रिदोषशामक म्हणजे वात, पित्त, कफ हे तिन्ही दोषांना कमी करणारी अशी आहे आणि विशेष करून पित्तशामक म्हणजे पित्तदोष कमी करणारी आहे. त्याचबरोबर मुखशोधन म्हणजे मुखाला जर आपल्या तोंडाला दुर्गंधी येत असेल तर ती कमी करण्यासाठी देखील उपयोगी आहे. मूत्रविकार कमी करण्यासाठी देखील उपयोगी अशी आयुर्वेदामध्ये त्याचे वर्णन केलेले आहे. सर्दी निग्रहण, तृष्णा निग्रहण म्हणजे उलट्यांचा त्रास कमी करणारी, त्याचबरोबर वारंवार तहान लागत असेल तर ती शमवणारी देखील वेलची आहे. आणि त्याचा मुख्य उपयोग जो आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे तो हृदयासाठी हितकारी किंवा हृदयाला बल प्रदान करणारी अशी सांगितलेली आहे. वेलचीमध्ये इतर घटक म्हणजे potassium, magnesium, calcium, fibre, proteins खूप जास्त प्रमाणात असतात. कॅलरीज खूप कमी असतात. तर ही वेलची आपल्या शरीरासाठी कशी उपयोगी आहे ते पाहूयात. तर सगळ्यात पहिला फायदा म्हणजे पचन सुधारणारी. वेलची ही पचायला अगदी हलकी आहे आणि आपण जे खाल्लेलं अन्न आहे ते व्यवस्थित पचन करण्यासाठी मदत करते. ज्यांना अपचन, गॅसेस, पोट फुगणे, बद्धकोष्ठता, मलावष्टंभ याचा त्रास होतो त्यासाठी वेलची ही बेस्ट आहे. नंतर दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे हृदयाला हितकारी. आयुर्वेदानुसार हृदयाला बल देणारी सांगितलेली आहेच, त्याचबरोबर त्यात पोटॅशियम असल्यामुळे याच्या स्नायूंना मजबूत करण्यासाठी ती मदत करते. उच्च रक्तदाब जर असेल तर नियमित वेलचीचं सेवन केलं तर रक्तदाब नियंत्रित होण्यासाठी, बीपी नियंत्रित होण्यासाठी देखील त्याची मदत होते. त्याचबरोबर बॅड कोलेस्ट्रॉल काढण्यासाठी देखील वेलची मदत करते. रक्ताभिसरण सुधारून हृदयाचं कार्य सुरळीत करण्यासाठी देखील ती मदत करते आणि रक्तामध्ये गुठळ्या होऊ नयेत यामुळे देखील वेलचीचं सेवन अवश्य केलंच पाहिजे, कारण आजकाल हृदयाचे विकार खूप जास्त वाढत आहेत. त्यामुळे हृदयाला बल देणारी अशी ही वेलची आपल्या आहारात नक्की समाविष्ट करा. तिसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे त्वचा आणि केस यासाठी. वेलचीमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे तुमची त्वचा छान, सुंदर, मुलायम होण्यासाठी मदत करते. केस मजबूत आणि दाट होण्यासाठी देखील वेलचीचा उपयोग होतो. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा फायदा म्हणजे चिंता आणि ताणतणाव कमी करण्यासाठी. वेलची ही नैसर्गिकतः अँटी डिप्रेसंट सांगितलेले आहे. त्याचा सुगंध आणि चव हे दोन्हीही आपल्या मेंदूला उत्तेजना देण्यासाठी खूप चांगलं काम करतात. त्यामुळे बऱ्याच जणांना रात्री झोप देखील येत नाही, त्यांनी देखील रात्री झोपताना जर वेलचीचा समावेश आपल्या आहारात केला किंवा चावून चावून खाल्ली तर नक्कीच त्यांना शांत झोप लागते, तणाव कमी होते, चिंता कमी होते. आणि बऱ्याचदा हे कारण असतं हार्मोनल इम्बॅलन्सचं, आणि हार्मोन्स जर इम्बॅलन्स झाले तर वजन देखील वाढतं आणि इतर गंभीर समस्या देखील निर्माण होतात. बरोबर आयुर्वेदामध्ये कफविकार, श्वसनाचे विकार कमी करण्यासाठी देखील वेलची हितकारी सांगितलेली आहे. त्यामुळे अनेक आयुर्वेदिक औषधांमध्ये जसं की एलादी चूर्ण आहे, सीतोपलादी चूर्ण आहे, जे वारंवार खोकला ज्यांना होत असतो तर त्यांची फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी आवर्जून आयुर्वेदिक डॉक्टर सीतोपलादी चूर्ण ॲडवाईज करत असतात आणि त्यामुळे श्वसनाचे विकार दूर होण्यासाठी विशेषतः या दिवसांमध्ये वारंवार सर्दी खोकला होत असतं तर त्यासाठी जर वेलचीचं चूर्ण दररोज घेतलं तर नक्कीच हे कफविकार, श्वसनाचे विकार कमी होतील. महत्त्वाचा फायदा म्हणजे बऱ्याच जणांना पित्त वारंवार वाढत असतं, पित्ताचे विकार होत असतात, त्यामध्ये अर्धशिर्षी आहे म्हणजे मायग्रेनसारखा त्रास होतो, वारंवार उलट्या होणे, मळमळ होणे हे देखील होत असतं. तर त्यांच्यासाठी पित्तशामक म्हणून वेलचीचा समावेश जरूर करायला हवा. तर त्यांनी वेलचीसोबत जर खडीसाखर घेतली, नियमाने त्याचं सेवन केलं तर पित्ताचे विकार आणि स्किनचे विकार काही असतील, ॲलर्जी काही असेल तर ती देखील कमी होण्यासाठी मदत होते. आता शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे वजन कमी करण्यासाठी वेलची कशी उपयोगी आहे. विशेषतः पोटावरची चरबी कमी करण्यासाठी आपण इतर मसाल्याचे पदार्थ घेतो जे उष्ण असतात, परंतु वेलची थंड असून देखील पचनक्रिया सुरळीत करते आणि चयापचय क्रिया सुधारले की आपोआपच आपलं वजन कमी करते. त्याचबरोबर वेलचीमुळे जे आपलं खाल्लेलं अन्न आहे त्याचं जास्तीत जास्त कन्व्हर्जन हे एनर्जीमध्ये करते आणि त्यामुळे एक्स्ट्राची चरबी आपल्या पोटावर साठत नाही आणि जी आहे ती कमी होण्यासाठी देखील त्याचा मदत होते. रीतीने एकंदरीतच वजन नियंत्रित ठेवण्यासाठी, पोटावरची चरबी कमी होण्यासाठी वेलची उपयोगी ठरते. तर त्याचा शक्यतो वेलची ही दुपारच्या जेवल्यानंतर एक वेलची चावून चावून खायची, त्याचा जास्तीत जास्त आपल्या शरीराला उपयोग होतो. त्यामुळे दुपारच्या जेवल्यानंतर आणि रात्रीच्या जेवल्यानंतर एक एक या प्रमाणातच वेलची तुम्ही चावून चावून खाऊ शकता. दुसऱ्या प्रकारे म्हणजे नाश्त्यानंतर किंवा जेवणानंतर जर तुम्ही ग्रीन टी किंवा हर्बल टी घेत असाल तर त्यामध्ये तुम्ही वेलचीचं चूर्ण साधारण पाव चमचा हे टाकून घ्या. तर अशा प्रकारे देखील घेऊ शकता किंवा तुम्ही जेवल्यानंतर एक पाव चमचा वेलचीचं चूर्ण हे कोमट पाण्यात टाकून ते तसं देखील घेऊ शकता. म्हणजे सकाळी उपाशीपोटी जरी तुम्ही कुठलंही डिटॉक्स ड्रिंक घेत असाल तरी दिवसभरातून अशा प्रकारे वेलचीचं चूर्ण किंवा वेलचीचा समावेश आपण आहारामध्ये केला तर नक्कीच वजन कमी होईल, पोटावरची चरबी कमी होईल आणि इतर देखील अनेक फायदे जे आता आपण बघितले तर ते देखील तुम्हाला भेटतील. वेलची कॅरी करायला सोपी आहे, इझिली तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकता. तर कमीत कमी वेळात जास्तीत जास्त फायदे देणारी अशी वेलची, तर त्याचा समावेश नक्की तुमच्या आहारात करा आणि तुम्हाला किती फायदा झाला हे आम्हाला सांगायला विसरू नका. हा भाग जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.